हॅलो, आज मी बनवणार आहे 6 महिन्यावरील बाळासाठी cerelac, तेही घरच्या घरीच. चला बघूयात. त्यासाठी मी पॅनमध्ये तूप घातलं. तूप चांगलं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी मखाना. मखाना हे लहान बाळासाठी अगदी हेल्दी असतं आणि पौष्टिकसुद्धा. मखाना छान तुपावर भाजून घ्यायचे, छान असं ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे ते. तुम्ही बघू शकता आपला मखाना छान भाजला गेला आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेते साईडला. तसंच पुन्हा अर्धा चमचा तूप घालून मी ओट्स भाजून घेते. ओट्स मी प्लेन आणले आहेत. लहान बाळासाठी प्लेन ओट्सच यूज करायचे. ओट्ससुद्धा छान भाजून घेतले मी आणि ताटात काढून घेतले. आता मी त्यामध्ये ॲड करते 1 वाटी पोहे. पोहेसुद्धा आपण छान खरपूस असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. छान कडक झाले, ब्राऊन कलर आला की पोहे आपण बाजूला काढून घेऊयात. यामध्ये मी सगळे पदार्थ जे घालते ते अगदी हेल्दी आहेत. अर्धा चमचा तुपामध्ये आता मी छान बदाम, अक्रोड आणि काजूचे काप घालून घेते. ड्रायफ्रूट्स चांगले परतून घ्यायचे. अक्रोड आणि बदाम लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी अगदी हेल्दी असतात. अशा प्रकारे मी पूर्ण ताटामध्ये सर्व जिन्नस काढून घेतलेत. मखाना, ओट्स, पोहे आणि ड्रायफ्रूट्स. आता हे सर्व मिश्रण मी छान थंड होऊन देते. गरम गरम मिक्सरला लावू नये, त्यामुळे छान थंड झाले की आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातले आहे मखाना. छान बारीक होईपर्यंत मी त्याची पूड करून घेतली आहे. असंच एक एक पदार्थ जसं ओट्स आहेत, पोहे आहेत, मिक्सरमध्ये छान ग्राइंड करून घ्यायचं आणि त्याची पावडर साईडला काढून घ्यायची. मी साधारणतः 8 दिवस पुरेल इतकंच आपलं cerelac बनवून ठेवते. म्हणजे जसं जसं लागेल दररोज मी बाळाला 1-1.5 चमचापर्यंत भरवते. सर्व पदार्थ छान वाटून झाले की एका डब्यामध्ये मी काढून घेते. डब्बा अगदी बंद पॅक असला पाहिजे, ज्यामध्ये हवा जाता कामा नये, म्हणजे तो छान टिकून राहील. आता हे सर्व मिश्रण मी छान एकत्रित करून घेते, जेणेकरून त्यामध्ये कुठेही गुठळी राहायला नको. 8 ते 10 दिवस आरामात पुरेल इतकं आपण मिश्रण करून घेतलेलं आहे. माझी मुलगी आता 8 महिन्याची आहे, त्यामुळे तिला झाल्यापासून म्हणजे 6 महिन्यापासून जेव्हा मी सॉलिड फूड चालू केलं आहे तेव्हापासून मी तिला बाहेरचं cerelac हे अजिबात दिलं नाही आहे, घरच्या घरीच बनवून घेते. मिश्रण चांगलं एकत्र झालं की आपण ते पॅक डब्यामध्ये भरून ठेवूयात. बाळासाठी cerelac बनवताना एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1.5 चमचा ही पूड मी ॲड करते. गॅसवर ठेवून एक उकळ आली की गॅस बंद करायचं. असं आपलं cerelac ready.